पाकिस्तोला चढ़ो पाकिस्तान चढ़ा अरे दरी दी अक्का पाकिस्तान झका दुरि अक्का पाकिस्तान झका চাই বুঢ়াব

हिंदू विचारून डोक्यात गाळ्या घालून मारणारे आमच्या हिंदू अठ्ठावीस जण मारले गेले माझ एक सांगणं आहे की देशाचे गृहमंत्री आहेत पंतप्रधान आहेत ज्या वेळेस पहिला भेड हल्ला झाला त्याच वेळेस जर कडक भूमिका घेतली असती तर माझे आज अठ्ठावीस हिंदू मृत पावले नसते आज जे अठ्ठावीस हिंदू मृत पावलेत आज कुणाची आई गेली कुणाची बहीण गेली कुणाची नवरा गेला प्रत्येकाचे संसार उघड्यावर आले आणि हे जर उघड्या वेळेला संसार थांबवायचे असते तर वे त्याच वेळेस पंतप्रधानांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता अरे पाकड्या तुम्ही उघड उघड भिडा आज चिमोट वर आज चौथी ते पाचवी वेळ आहे वे आपल्या हिंदुस्थान हल्ला करायची आणि सरळ सरळ आमचे गृहमंत्री साहेब शांत आहेत आज अठ्ठावीस जणांना श्रद्धांजली वाहताना कार्पेट वरन चालत गेले आणि चप्पल पायात घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली अहो साहेब तुम्हाला ही गरजच पडली नसती ओ भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची त्यावेळेस पुलवामा इथं हल्ला झाला त्याच वेळेस का ठोस निर्णय घेतले नाही घेतले असते तर आज आपल्या देशावर ही वेळ आली नसती आणि अशा संकटात देश असताना अशा संकटात माझे पर्यटक असताना आज उपमुख्यमंत्र्यांचे नरेश मस्के म्हणतायत विमानाने घरपोच आम्ही पाठवले अरे तू तुमच्यावर बिनयामध्ये तुमचा मोठीपणा दाखवण्यासाठी तुम्ही सांगता का पहिल्यांदाच विमानात बसले अरे लाज वाटायला पाहिजे असं वक्तव्य करताना असं बेताल वक्तव्य करताना आज तुम्ही जाहिरात करता का अरे ते पर्यटक कुठल्या टेन्शन मध्ये आज त्यांच्यावर इतका दुःखाचा डोंगर आहे त्यांच्या बोबडी वळाल्या त्यांच्या तोंडच पाणी पळाले घर उद्ध्वस्त झाले कुटुंब प्रमुख गेलेत त्या कुटुंबाने काय करायचं आज तुम्ही काय देताय त्यांना एक हार वाहून भावपूर्ण श्रद्धांजली अरे त्यांचं आयुष्य कसं ते जगणार वेळेस हे जर असं होत असेल तर साहेब तुम्ही नेमकं का करताय काय जर जमत नसेल तर राजीनामा द्या करायचे तुम्हाला स्पष्ट राऊत साहेबांनी सांगितलंय अशा गोष्टीत आम्ही तुमच्या सोबत आहोत राजकारण राजकारणाच्या जागेवर राहील पण तुम्ही जर असे गेम आणि असं जर गणी मी करत असेल आणि जर हिंदूंना सपोर्ट करत नसेल तर माझा हिंदू आज धोक्यात आहे आणि हा धोक्यात जर बाहेर काढायचा असेल तर हिंदूंना माझा आव्हान आहे सगळे हिंदुत्व एकत्र व्हा अजून वेळ गेली नाही अजून असे किती बळी जाणार अरे आज त्यांच्यावर वेळ आली उद्या आपल्या आज सातारा जिल्ह्यातील माझ एक पर्यटक माझ एक नातेवाईक बळी पडला अरे विचारून तुम्ही गोळे घालतात हिंदू आहे डोक्यात गोळी मारली जाऊन सांगा मोदीला असं वक्तव्य करता लाज वाटाय पाहिजे अरे पाकड्या लोक अरे हल्ला जाळून मारा चाळून मार हातात असलेलं हिंदूंचं राष्ट्र म्हणून आजपर्यंत आपल्या मनावर बिंबवले आणि हे हिंदू राष्ट्र असताना रा, हिंदूंवरच हल्ला होत असेल तरी फार मोठी शोकांतिक आहे हे या सरकारचा अपयश आहे असं मी सांगू इच्छितो सरकारच्या हातात जे काय आपली सत्ता दिली हा देश दिला हा अतिशय असुरक्षित ठिकाणी असं मला वाटतंय मी या ज्या गोष्टीचं समर्थन करतोय त्याला काही कारण आहेत जर तुम्ही स्वतःहून म्हणत असाल की कटेंगे बटेंगे हिंदू आहे तो सब आहे तर तुमच्या आजचा हिंदू कुठे गेला आज आम्हाला जात विचारून नाही मारलं आमचं राज्य विचारून नाही मारलं आमचं धर्म विचारून मारले तर त्यावेळेस हे सगळे जे कोणी आहेत जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात किंवा आम्ही हिंदू सरकारचं किंवा हिंदू राष्ट्राचं आम्ही समर्थन करतोय असे म्हणणारी लोक आज मागं काय आज त्यांनी साक्षीनं पुढे यावं आणि करारा जवाब दिलाच पाहिजे घुसून मारलं पाहिजे पाकिस्तानला हे आमचं सांगणंय आमचं सैन्यबळ कमी पडत असेल तर या आमचे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाच्या शिवसैनिकांना सामोरा घेऊन त्याला आमची तयारी आहे माझी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे जर तिथं सैन्यबळ कमी पडलं तर आमची नाव देशा, आम्ही देशासाठी प्राण देऊ आणि घेण्यासाठीही पुढे सरकू हे निश्चित आता मी तुम्हाला सांगू इच्छितो केलीवर आहे असं वाटतं काय त्या ठिकाणी एकही सैनिक किंवा कुठलेही पोलीस इतक्या मोठ्या दोन हजारच्या संख्येने त्या ठिकाणी पर्यटक होते कुठलेही पोलीस किंवा सैनिक दल नव्हतं इंटेलिजन्स फेल्युअर आहे का निश्चित इंटेलिजन्स फेल्युअर आहे का तर आहेच आहे चाळीस मिनटं फायरिंग होत असताना देखील तिथला एकही पोलीस किंवा तिथलं जे स्थानिक प्रशासन आहे किंवा केंद्राच्या ज्या काही संस्था काम करतात या सगळ्या गोष्टीसाठी त्यांच्यापैकी एकही पदाधिकारी किंवा एकही त्यांचा कर्मचारी तिथे उपलब्ध झाला नाही किंवा वेळेला पोचू शकला नाही म्हणजे हे या सरकारचं या इंटेलिजन्स फेल्युअर आहे का तर निश्चित हे अपयश आहे